रविष्टृ नावित्य। भस्तृ। धरोजु कृपि कृमतृ वन्य। मन्वतृ। अत्या मुखामाचु खूबले। अस्छु। अरिचारिष्टृ लिमेंट रहे। आजपासून माझा शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मराठवाड्याचा दौरा सुरू झालेला आहे आज सकाळीच धाराशिव येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ट्रॅक्टर मोर्चा झाला आणि तो मोर्चा संपून जाफराबादकडे जात असताना मनोज राग पाटील आज गावी आहेत असं समजलं म्हणून आज त्यांची भेट घेतली कारण त्यांचा जो लढा आहे त्या लढ्याला पहिल्यापासून पाठीबाईची भूमिका स्वाभिमानी शेतकऱ्या संघटनेने घेतली त्यांच्या उपोषणाच्या दरम्यान मी तिथे येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करून दिले होतो अनेक ठिकाणचे स्वाभिमानीचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होते शिवाय त्यांची ज्यावेळी प्रकृती ढासळली होती त्यामुळे माझी दराबद्दल पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी बावीस दिवसाची पदयात्रा चालू होती ती सुद्धा खंडित केली आणि त्यांचं उपोषण संपल्यानंतरच मग पुन्हा ती पदयात्रा मी पूर्ण केली होती कारण शेवटी ज्यांच्यासाठी ते आरक्षण मागत आहे ते हा सगळा शेतकरी समाज आहे आणि मी शेतकरी समाजाचं नेतृत्व करतोय त्यामुळं आप एक मोठा घटक या शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा मराठा समाज त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांच्यामध्ये जी अस्वस्थता निर्माण होते त्यामुळे शेतकऱ्याचा नेता म्हणून त्यांच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे त्या कर्तव्य भावनेतून ह्या आंदोलनाला कायमच पाठिंबा देण्याची किंवा पूरक अशी भूमिका घेण्याचं आमचं धोरण पहिल्यापासून आहे वीस तारखेला दरंगे पाटील मुंबईकड अंतरून निघणार आहेत त्याही आंदोलनाला आमचा पाठिंबा असेल आणि जे कार्यकर्ते ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत वीस तारखे अगोदर तुम्ही आता सरकारला काय सांगणार नाही सरकारला माझं सांगणं एवढंच आहे की तर आंत बघू नका आणि विषयाची परीक्षा घेऊ नका ही आग आहे हात घालायला गेला तर हात भाजल्याशिवाय राहणार